नमस्कार. सर्व लाभार्थ्यांकडून आता जे आहे तर ते नोव्हेंबरच्या महिन्याची वाट पाहिली जात आहे. वारंवार माझ्याकडे फोन्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत आणि आता प्रत्येकाच्या प्रश्नाची देखील उत्तरे देणं शक्य होत नाही, कारण माझी तब्येत जरा बरोबर नसल्यामुळे मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवता आला नाही. तुम्ही बघू शकता माझ्या आवाजामध्ये देखील तुम्हाला थोडे चेंजेस वाटत असेल. तर बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला अनुदान नेमके कधी मिळणार आहे. बऱ्याच लाभार्थ्यांकडून बरेच प्रश्न विचारले जात आहे आणि आपण देखील या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते की तुम्हाला सोमवार सायंकाळपर्यंत काही तालुक्यांना, ज्या तालुक्यांची नावे पाठवली होती त्या तालुक्यांना अनुदान येऊन जाईल. तर बघा, त्याबद्दल आता आम्ही क्षमा मागतो की आम्ही सांगितले आणि पैसे आले नाही. क्षमा मागणे हे देखील एक मोठं कर्तव्य आहे, कारण आम्ही तुम्हाला सांगितलेले होते आणि बऱ्याच लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवलेला होता. परंतु आता जर तुम्हाला सायंकाळपर्यंत पैसे आले नसेल तर त्याबद्दल आम्ही आता क्षमा मागतो, कारण आमच्याकडे त्या तालुक्यांकडून जी माहिती पुरवण्यात आलेली होती की सर सोमवारपर्यंत आमच्या तालुक्यात अनुदान जमा होईल, तशीच माहिती आम्ही तुम्हाला दिलेली होती आणि त्यामध्ये सर्व तालुके नव्हते, बरेच कमी तालुके होते, म्हणजे खूप मोजक्या तालुक्यांची ती माहिती होती. तर त्या तालुक्यांना आज अनुदान जर मिळाले नाही सायंकाळपर्यंत तर त्यांना आम्ही क्षमा मागतो, कारण ती आमच्याकडून चूक झालेली आहे. यापुढे आम्ही माहिती देताना जे आहे तर ते आणखी काळजी घेऊ आणि लाभार्थ्यांची गैरसोय होणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता बघा, लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारला जात आहे की सर ठीक आहे, हरकत नाही, सोमवारी आले नाही तर काही हरकत नाही, परंतु आता अनुदान नेमके येणार कधी आहे, यामागची कारणं काय आहेत आणि याची एक्झॅक्टली माहिती कोणाकडे उपलब्ध आहे? कारण जे आमचे लाभार्थी आहेत तर त्यांची तारांबळ उडत आहे की खरी माहिती कोणाकडे आहे. सर सांगतायत सोमवारी येतील, इतर लोकं सांगतायत इतर तारखेला येतील, कोणी सांगताय 10 तारखेपर्यंत डिटेल्स अपडेट होतील, नेमकी परिस्थिती काय आहे? तर बघा, आज आम्ही बऱ्याच विभागाशी संपर्क साधला, कारण आता जवळजवळ बऱ्याच विभागाची आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली होती की डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहे असे. तर ज्या विभागाने संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे आणि ज्यांची DBT पोर्टलवरती यादी जी आहे तर ती फायनल झालेली आहे, अशा सर्व विभागाशी आम्ही संपर्क साधला. तर त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की सर आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केलेले आहे. आता हे जे काम आहे तर ते तालुका स्तरावरून पूर्ण करण्यात आलेले आहे, असे काही तालुक्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. दुसरा विषय हा आहे की काही तालुक्यांना विचारले असता त्यांनी आमची अद्यापही प्रोसेस चालू आहे असे देखील माहिती मिळवलेली आहे. आता कोणत्या तालुक्याची काय माहिती आहे ते एक एक सांगायला बसलं तर बराच व्हिडिओ पुढे जाईल, त्यामुळे माझी तब्येत पण बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जो आहे तर तो छोटा बनवणार आहे आज. तर काही तालुक्यांनी अशी माहिती दिली की सर अद्यापही लाभार्थ्यांकडून आम्हाला एवढा प्रतिसाद मिळत नाही आहे. म्हणजे जरी आपण व्हिडिओ पाहत आहात आणि व्हिडिओ पाहणाऱ्या लाभार्थ्यांनी जरी डॉक्युमेंट्स दिले असले तरी बरेच असे लाभार्थी आहेत ज्यांनी अद्यापही डॉक्युमेंट्स दिलेले नाही आणि मला फोन करून विचारतात की सर UDID म्हणजे काय किंवा दिव्यांग प्रमाणपत्र कसं काढावं. काही लोकांनी विचारलेलं आहे की सर मी विधवा महिला आहे आणि मला दिव्यांगांच्या याच्यामध्ये नाव आलेलं आहे तर काय करावं. आता याच्यामध्ये तुमची देखील चूक नाही आहे, कारण तुमचं जर नाव आलेलं असेल डॉक्युमेंट्स देण्यामध्ये तर तुम्ही डॉक्युमेंट्स देऊन टाका जरी तुम्ही दिव्यांग नसाल. तर अशा प्रकारे बरेच वेगवेगळे प्रश्न जे आहेत तर ते लाभार्थ्यांकडून पण विचारले जात आहे आणि तालुक्याच्या ठिकाणाहून पण परिस्थिती कळालेली आहे की काही तालुक्यांमध्ये तर DBTवरती पोर्टलवरती जे आहे तर ते डिटेल्स अपडेट आहे, परंतु काही तालुक्यांचे अद्यापही डिटेल्स अपडेट झालेले नाही. काही लाभार्थ्यांकडून असाही प्रश्न विचारला जातोय की सर आता आम्हाला पैसे येणारच नाही का, ते पैसे पुढील महिन्यामध्ये येईल का? तर याची देखील आपण शक्यता म्हणजे नाकारू शकत नाही, कारण ज्या ज्या DBT okay आहेत अशा तालुक्यांनी सांगितलं की सर आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न केलेले आहे, आता वरचे जे अधिकारी आहेत त्यांनी पुढे काम करणं गरजेचं आहे असं सरळ त्या तालुक्यांकडून जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच लाभार्थ्यांनी प्रश्न विचारलेला आहे की सर पुढील महिन्यात येईल का, तर हो होऊ शकेल की जर या महिन्यात अनुदान आले नाही तर पुढील महिन्यामध्ये देखील येईल. आज मला जास्त माहिती घेता आली नाही किंवा आमच्या टीमला देखील काम करता आलेले नाही, कारण UDID आणि डिसेबिलिटी ज्या ज्या लाभार्थ्यांचे नाही आहे अशा लाभार्थ्यांना आम्ही नवीन UDID काढून देण्याचा उपक्रम हा हाती घेतला आहे. त्याचबरोबर ज्या लोकांच्या काही अडचणी आहेत तर त्या देखील आमच्या लोकांनी आज दिवसभर सोडवलेल्या आहेत. बऱ्याच लोकांनी जे आहे तर ते नवीन UDID कार्डसाठी अप्लाय केलेलं आहे आमच्याद्वारे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांचे UDID link आणि जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम होते तर ते सोडवण्याचं काम आमच्या टीमने आज केलेलं आहे. आणि माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी आज जास्त डिटेल्स जे आहे तर ते कलेक्ट करू शकलो नाही, परंतु ज्या ज्या तालुक्यांना आम्ही विचारलेलं आहे ज्यांची DBT okay आहे तर त्यांनी हेच सांगितलं की सर आमचे काम पूर्ण झालेले आहे. त्यामुळे आता मी देखील तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चित तारीख अजिबात सांगणार नाही, कारण याआधीच तुम्हाला सोमवारची तारीख सांगून तुम्हाला अनुदान आलेले नाही, त्यामुळे जर लाभार्थ्यांची एक फसवणूक केल्यासारखं होते आणि ते मला पटत नाही, त्यामुळे मी तुम्हाला आज तारीख सांगणार नाही. आणि सर्वांना विनंती करतो की कृपया तुम्ही देखील मला तारीख विचारू नका, कारण तारीख आता मी तुम्हाला सांगू शकत नाही. उद्या अधिकची माहिती घेऊन काय आहे काय नाही सर्व माहिती घेऊन तुम्हाला उद्या शक्य झाल्यास व्हिडिओ येईल आणि पुढे काय प्रोसेस होत आहे, पुढील महिन्यात अनुदान येणार आहे का हे देखील आपण पुढे सांगणार आहोत. त्यामुळे आजच्या पुरता इथेच निरोप घेऊया. नमस्कार, धन्यवाद.